नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहत आहात छापा काटा. आज चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. हा दिवस देशभरात उत्साहात आणि अभिमानाने साजरा होतो. मिरवणुका, विचारमंथनाचे कार्यक्रम आणि बाबासाहेबांच्या कार्याला उजाळा देणारे सोहळे आज सर्वत्र होतात. याच खास निमित्ताने आपण एका गहन आणि प्रेरणादायी प्रश्नावर चर्चा करणार आहोत. तो आहे, बाबासाहेबांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला? हा निर्णय त्यांच्या जीवनातील एक टर्निंग पॉइंट होता, ज्याने लाखो लोकांचं आयुष्य बदललं. चला, या ऐतिहासिक निर्णयामागील कारणं, विचार प्रक्रिया आणि त्याचा प्रभाव विस्ताराने जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन म्हणजे अन्यायाविरुद्धच्या लढ्याचा आणि सामाजिक परिवर्तनाचा एक प्रेरणादायी प्रवास. अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेशातील महू येथे जन्मलेल्या बाबासाहेबांना लहानपणापासूनच अस्पृश्यतेच्या क्रूर वास्तवाला सामोरं जावं लागलं. पण त्यांनी निराशेला थारा न देता शिक्षणाला आपलं हत्यार बनवलं. मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमधून बी ए, कोलंबिया विद्यापीठातून एम ए आणि पी एच डी तसेच लंडनमधून बॅरिस्टरची पदवी मिळवून त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात इतिहास घडवला. पण त्यांचं ध्येय वैयक्तिक यशापुरतं मर्यादित नव्हतं. त्यांना संपूर्ण समाजाला, विशेषतः दलित आणि वंचितांना भेदभावाच्या जोखडातून मुक्त करायचं होतं. बाबासाहेबांना लवकरच कळून चुकलं की सामाजिक विषमता केवळ कायदे बदलून संपणार नाही. हिंदू धर्मातील जातीय व्यवस्था आणि त्यातून निर्माण होणारी अस्पृश्यता ही दलित समाजातील प्रगतीतील सर्वात मोठी अडचण होती. त्यांनी मूकनायक आणि जनतासारख्या वृत्तपत्रांमधून समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडली. एकोणीसशे सत्तावीसच्या महाड सत्याग्रहात चवदार तळ्यासाठी आणि एकोणीसशे तीस मध्ये काळाराम मंदिर प्रवेशासाठी त्यांनी ऐतिहासिक लढे दिले. या आंदोलनांनी दलित समाजात आत्मविश्वास निर्माण केला. पण बाबासाहेबांना जाणवलं की सामाजिक समतेची लढाई पूर्णपणे जिंकायची असेल तर समाजाच्या मुळाशी असलेल्या धार्मिक संरचनांमध्ये बदल आवश्यक आहे. याच विचारातून त्यांनी धर्मांतराचा मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे पस्तीस मध्ये नाशिक जवळील येवला येथील एका सभेत बाबासाहेबांनी ऐतिहासिक उद्गार काढले, मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. हे विधान त्यांच्या मनातील तीव्र असंतोषाचं आणि परिवर्तनाच्या दृढ निश्चयाचं प्रतीक होतं. पण धर्मांतराचा निर्णय त्यांनी घाई गडबडीत घेतला नाही. पुढील एकवीस वर्ष त्यांनी ख्रिश्चन, इस्लाम, शीख आणि बौद्ध धर्मांचा सखोल अभ्यास केला. त्यांनी प्रत्येक धर्माच्या तत्वांचा, इतिहासाचा आणि सामाजिक प्रभावांचा बारकाईने विचार केला. त्यांना असा धर्म हवा होता जो समता, विवेक, करुणा आणि मानवतेची शिकवण देईल. त्याचबरोबर हा धर्म भारतीय संस्कृतीशी नाळ जोडलेला असावा, जेणेकरून देशाच्या एकतेला धक्का न पोहोचेल. या अभ्यासातून बाबासाहेबांना बौद्ध धर्म सर्वोत्तम पर्याय वाटला. बौद्ध धर्माची तत्व प्रज्ञा म्हणजे बुद्धी, करुणा म्हणजे दया आणि समता म्हणजे समानता त्यांना सामाजिक क्रांतीसाठी आदर्श वाटली. गौतम बुद्धांनी अडीच हजार वर्षांपूर्वी जातीभेद नाकारला होता. त्यांनी सर्वांना, मग ते कोणत्याही जातीचे असोत, समान संधी आणि सन्मान दिला होता. बौद्ध धर्मात अंधश्रद्धा, कर्मकांड किंवा हिंसेचा अवकाश नव्हता.
बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन्न मध्ये बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं, बौद्ध धर्म माणसाला विवेकाने जगायला शिकवतो, तो नैतिकतेचा आणि माणुसकीचा आधार आहे. त्यांना बौद्ध धर्म भारतीय मातीतील एक प्राचीन परंपरा वाटली, जी परकीय धर्म स्वीकारण्यापेक्षा देशाच्या सांस्कृतिक एकतेला बळ देईल. बाबासाहेबांचा हा निर्णय विचारपूर्वक आणि नियोजनबद्ध होता. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. हा सोहळा केवळ धार्मिक नव्हता, तर सामाजिक क्रांतीचा एक अभूतपूर्व अध्याय होता. सुमारे पाच लाख अनुयायांसह सविताताई आंबेडकर, त्यांचे सहकारी आणि लाखो समर्थक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झाले. श्रीलंकेचे महास्थवीर चंद्रमणी यांच्या हस्ते बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्यांनी स्वतः बावीस प्रतिज्ञा तयार केल्या, ज्या बौद्ध धर्माच्या मूळ तत्वांवर आधारित होत्या. या प्रतिज्ञांमध्ये जातीयवाद, अंधश्रद्धा, कर्मकांड आणि हिंसेचा त्याग करणं, तसेच बौद्धांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प होता. या प्रतिज्ञांनी बौद्ध धर्माला एक नवं सामाजिक रूप दिलं. बाबासाहेबांचं धर्मांतर हा फक्त धार्मिक बदल नव्हता, तर एक सामाजिक आणि सांस्कृतिक क्रांती होती. या निर्णयाने दलित समाजाला आत्मसन्मान, स्वाभिमान आणि नवं आयुष्य मिळालं. त्यांनी सांगितलं, धर्म बदलणं म्हणजे मनुष्यत्वाचा सन्मान मिळवणं. धर्मांतरानंतर देशभर बौद्ध विहारांची स्थापना झाली, शिक्षणाचा प्रसार वाढला आणि समाजात संघटित शक्ती निर्माण झाली. बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकातून बौद्ध धर्माची तत्व सोप्या भाषेत समाजापुढे मांडली. त्यांच्या या प्रयत्नांमुळे लाखो लोकांना समानतेची आणि स्वातंत्र्याची प्रेरणा मिळाली. बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारताना देशाच्या हिताचा विचार केला. त्यांनी सांगितलं, मी असा मार्ग निवडला जो देशाला कमीत कमी धोका निर्माण करेल आणि समाजाला प्रगतीकडे नेईल. बौद्ध धर्म हा भारतीय परंपरेचा भाग असल्याने त्यांनी हा मार्ग निवडला, ज्यामुळे राष्ट्रीय एकतेचं रक्षण झालं. त्यांच्या या निर्णयाने दलित समाजाला केवळ धार्मिक स्वातंत्र्यच नाही, तर सामाजिक आणि आर्थिक उन्नतीचा मार्ग मिळाला. आजही बाबासाहेबांचा हा निर्णय लाखो लोकांना प्रेरणा देतो. त्यांनी दाखवलेला समतेचा, विवेकाचा आणि करुणेचा मार्ग आपल्याला दिशा दाखवतो. बौद्ध धर्म स्वीकारून त्यांनी समाजाला एक संदेश दिला, माणूस हा माणूस म्हणूनच जगला पाहिजे, जातीच्या बंधनात नाही. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या विचारांना आत्मसात करूया आणि त्यांच्या स्वप्नातील समतामूलक समाज घडवण्यासाठी योगदान देऊया. मित्रांनो, बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला कारण तो माणसाला समानतेची, करुणेची आणि विवेकाची शिकवण देतो. त्यांच्या या निर्णयाने इतिहास बदलला आणि लाखो लोकांना नवजीवन मिळालं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाबासाहेबांना मानाचा मुजरा. जय भीम.